जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या दिनांक 16 डिसेंबर रोजी देशातलं पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या सुवर्णनगरीमध्ये संपन्न होणार आहे. मित्रांनो, माझं भाग्य आहे की आपला कोण कोण आलं हा एपिसोड फार मोठ्या प्रमाणावरती बैलगाडी शर्यतीमध्ये पाहिला जातो. आज या हिंदकेसरी मैदानामध्ये कोण कोण आलंय त्या एपिसोडची सुरुवात परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या सानिध्यात सुरू करत आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात आलं आणि हा बॅनर पाहिला, मला एक चार ओळी सुचलेल्या आहेत. हिंदकेसरी गौरवगाथा, मैदान गाजवते नंदींचे शौर्य न्यारे, सेवागिरींची कृपा जिथे गर्दीचे सागर सारे, हाच तो मानाचा पहिला मान देशातला, पुसेगावचा हा सोहळा प्रत्येकाच्या काळजातला. मित्रांनो, आपण पुसेगावला निघालो होतो. पुसेगाव रस्त्यामध्ये ही पहिली गाडी भेटलेली. दादा नमस्ते, आपलं नाव?
माझं नाव दादाराव वाघ.
कुठलं गाव?
बुलढाणा.
बुलढाणा.
हो.
बरं, आता बुलढाण्यावरनं आला का इथं मुक्कामाला होता कुठं?
नाही, बुलढाण्याहून आलो डायरेक्ट.
कधी निघाला होता?
काल संध्याकाळी निघालो होतो 6 वाजता.
6 वाजता. कोणकोणते नंदी घेऊन आलाय?
एकच नंदी घेऊन आलो, लक्ष.
काय लक्षा. बरं, लक्षा कोणाबरोबर पाळणार आहे?
आणि तो पायरा झालेला आहे.
पायरा कुठला, कुठल्या भागातला आहे, कुठल्या जिल्ह्यातला आहे पायरा?
इकडचाच आहे.
कुठल्या पण भागातला कुठला?
वडूजकडचा आहे समजा.
बरं, वडूजकरचा. मित्रांनो, सुंदर असं नियोजन केलं दादाने. ही पहिली गाडी आपल्याला भेटलेली आहे. किती किलोमीटर पडते पुसेगाव तू तुमचं गाव?
ते आम्हाला पडतात 450 किलोमीटर.
अरे बापरे, 450, बरंच लांब पडतं. बरं, 450 किलोमीटर पडतं. मित्रांनो, ही दुसरी गाडी म्हणजे आपल्याला भेटलेली पहिली गाडी परवा दिवशी रात्री आपल्याला भेटली होती मुंबईमध्ये.
हो
मुंबईवरनं पुसेगावला निघाली होती. आता ही दुसरी. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा, खूप लवकर आलाय.
हो, ठीक आहे चालेल.
लवकर एवढ्या येण्यामागचं कारण काय?
थोडं बैलाला आराम वगैरे होण्यासाठी आलो मग.
बरं बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
हो, ओके चालेल.
हे दादा पण थांबले आलेले. चला मित्रांनो, हा तातवड्याचा घाट आहे, बघू शकता इकडे पलीकडे ताचा घाट आपण क्रॉस करून वरती आल्यानंतर ना इथे हे दिसलेले आहेत आपल्याला. बऱ्याच लांब आलेले दिसतात वाटतं. काय नाव दादा आपलं?
हा कुणाल, गाव कुठलं कुणाल भाऊ?
छत्रपती संभाजीनगर, चापानेर गाव.
चापारे गाव. बरं, चापानेर, छत्रपती संभाजीनगर चापानेर.
चापानेर, चापानेर.
नंदीचं नाव काय आपल्या?
बाजी.
बाजी, छत्रपती संभाजीनगरचा बाजी. मुक्कामाला इकडेच थांबला होता रानाव इथल्या?
आणि आत्ताच उतरलो सकाळी.
सकाळी उतरला. बरं, आराम.
हा, काल निघालो होतो रात्री 11 वाजता.
बरं बरं, कसं काय नियोजन आहे बाजीचं?
नियोजन झालंय, इकडचंच आहे, कराडकडचंच आहे.
कराडकडचा बैल आहे.
हा,
बरं बरं, कसं काय पाहता पुसेगावच्या मैदान? ही काय एक नंदी अजून एक चालला आहे. चला, काय पाहता पुसेगावचं हिंदकेसरी मैदानाकडे काय पाहता, कशा पद्धत?
पहिलं मानाचं मैदान आहे आणि चांगलं मैदान होते, त्या दृष्टीने पण आणि चालू आहे. आणि त्या मैदानाचा मान आहे, तिथं गट पास जरी झाला तरी तुम्हाला मान राहतो.
माने. बरं बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा आणि तुम्हाला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
तिथून बैल उजेडात यायला सुरुवात होते. धन्यवाद.
बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ज्येष्ठ समालोचक प्रताप तात्या झांजुर्णे आपल्याला भेटलेले आहेत. देशातलं पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान उद्या पुसेगाव या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि तात्या काय सांगाल, आजच या ठिकाणी मोठ्या संख्येने बैलगाडी मालक उपस्थित राहिले.
कसं आहे, जे नव्याने बैलगाडी मालक या क्षेत्रात उतरलेले आहेत त्यांना ह्या मैदानाची ओढ काय असते त्याची अजून कल्पना नसेल, परंतु जे जुने बैलगाडी मालक आहेत त्या बैलगाडी मालकांना माहिती आहे की मैदानाची ओढ काय असते. कारण हे मैदान एक मानाचं मैदान म्हणजे एक महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती जतन करण्याचं काम पुसेगावकर अखंड म्हणजे गेली 78वी ही पुण्यतिथी आहे आणि 78वी हे या ठिकाणी ही वर्ष या बैलगाडी क्षेत्राचं असणार आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यातून आजच बैलगाडी मालक बरेचसे आलेले दिसत आहेत. सर्वांचं या ठिकाणी या पुसेगाव नगरीमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत असणार आहे. उद्याच्या मैदानाची आपण तयारी करून आलात, नसीब आपण आपलं या ठिकाणी उद्या घडवणार आहात, त्यासाठी आपल्याला सर्वांना शुभेच्छा असणार आहेत बैलगाडी मालकांना सर्वांना.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून प्रसिद्ध असणारे समालोचक विकास सर जगदाळे आपल्यासमोर येते. सर नमस्ते.
नमस्ते.
सर काय सांगाल, आज तुम्ही पण लवकर आलाय, मैदानाची पाहणी करताय, काय सांगाल?
आज आता ते लॉट जाहीर होणार आहेत, मग अगोदरच एक तास दोन तास असलं म्हणजे इकडं पण बघायला गावतं मैदानात काय आहे.
थोड्याच वेळा
आणि लाईव्ह लॉटसुद्धा आता थोड्या वेळात एक आरती झाली दुपारची 12:30 वाजता की लाईव्ह लॉट चालू होतील.
सर, मानाचं पहिलं मैदान देशातलं आणि ह्या मैदानातला पहिला मानाचा बॅनर त्या ठिकाणी उंच टेकडीवरती लागलाय, काय सांगाल उद्या इथलं चित्र कसं असेल?
हो हो. अहो म्हणजे आता आपण बघतोय आज गेली जेव्हापासून आता परत बंदीनंतर शर्यत चालू झाली, पुसेगावचं मैदान आणि पुसेगावचं मैदान पहिल्यापासूनच की बाबांनो हिंद केसरी किताबाचं मैदान आहे, परंतु आता मीडियामुळे एवढी त्याची ही झाली आहे की लोक 8-8 दिवस झालं इथं जागेवरच आलेले आहेत आणि 4 दिवस झालं जे कोणी ट्रेनमध्ये आहेत आता ते फोन करतात, इथं काही जण मुक्कामीच आले, त्या गॅलरीत झोपलेलेच होते मगाशी आम्ही आलो तेव्हा, म्हणजे आम्ही एवढे ह्यांना आलो, म्हणजे उत्सुकता एकदम शिगेला पोचलेली आहे. आणि उद्याचा नजारा म्हणजे मला वाटतंय दुनियात 7 जरी अजूब असले तर आमची बैलगाडी शर्यत क्षेत्र हे उद्याचा 8वा अजूब असणार आहे हे नक्की.
सर, पहिल्यांदा आपण बातम्यांमध्ये कवचितच एका दुसऱ्या मैदानाची बातमी जो मीडिया आहे त्याच्यावरती पाहत होतो, मात्र आता मोठमोठ्या माझा कट्टा असेल किंवा IBN लोकमतचं ब्रॉडकास्ट असेल, ह्या मोठमोठ्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला एक वेगळीच साईड दिली जाते, चर्चा घडवून आणली जाते, या क्षेत्राची चर्चा होती आणि हे क्षेत्र एक मोठ्या उंचीवरती पोचले.
हां,
काय सांगाल त्याच्याविषयी?
ह्याचं सगळ्यात मोठं श्रेय आहे ते बैलगाडी मालकांना आहे. पहिली गोष्ट हे बैलगाडी मालकांनी जी परंपरा टिकवून ठेवली आणि <coughs> या खेळाची जी पॉप्युलॅरिटी आहे म्हणजे लोकप्रियता आहे ती एवढी वाढली आहे ना. आणि तुम्ही आता त्या शर्यत क्षेत्राबद्दल बोलत असताना काही वेळेला बैलगाडी मालक असतील किंवा बैलगाडी चालक असतील, सगळे असतील, हे बैलगाडी शौकीन असतील, हे सर्व जबाबदार घटक आहेत. ह्यांनी जबाबदारी ओळखून हे बैलगाडी शर्यत क्षेत्र अशा ठिकाणावर नेले, त्याची दखल सगळ्यांनाच घ्यावी लागली,
सगळ्यांना घ्यावी लागली. 4 वर्षापूर्वी ज्यावेळेस सुरुवात झाली होती, बंदी हटल्यानंतर पहिलं मैदान झालं त्यावेळेसची शर्यत आणि आज 2025चा या वर्षाचा शेवट आहे, डिसेंबर महिन्यातलं हे सगळ्यात मोठं मैदान आहे.
बरोबर.
काय बदल अनुभवला या 4.5 वर्षामध्ये?
4.5 वर्षामधली जी शर्यत तिथला जो आपण फरक बघतोय त्या फरकामध्ये एक लक्षात आलं असेल की महाराष्ट्र ज्या वेळेला देशी गोवंश संवर्धन झालं पाहिजे, त्याचं जतन झालं पाहिजे, हा जरी नुसता नाऱ्यापुरता विषय मागं जो होता तो नाऱ्यापुरता आता विषय राहिला नाही. म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांच्या घरी गोवंश वाढायला लागला. काही काळ होता 2021च्या अगोदरची बेंद्राची परंपरा जर बैल तर गावात ठराविक ठिकाणीच बैल दिसायची. मग जो आपली बैलगाडी शर्यत क्षेत्राला ज्यावेळेला ग्रीन सिग्नल मिळाला आणि हे शर्यत क्षेत्र वाढायला लागलं तेव्हापासून आता गावागावात बैलांच्या मिरवणुका एवढ्या मोठ्या होत्यात, एवढ्या उत्साहानं होत्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचे बैल मालक आहेत ना, खरोखर बैलाची जी जोपासना करतायत आणि आज तर आता लॉट निघणार आहेत. मी पहिले एक गोष्ट सांगतो, सेवागिरी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो, ज्या ज्या अपेक्षा मनात ज्या ज्या बैलगाडी मालकांनी ठेवलेल्या आहेत, निदान तास तरी मला माझ्या सवच्या खांद्यावर येऊ दे. मधनं आलं, सगळ्यांना मधनं येऊ शकत नाही, परंतु निदान त्यांचा सव्वाचा खांद बाबांनी त्या नशिबाद्वारे त्यांना द्यावा आणि उद्या एक चांगला रणसंग्राम पाहायला मिळेल आणि नक्कीच या बैलगाडी शर्यत क्षेत्राला काहीतरी नवीन अजून उद्या मिळेल अशी अपेक्षा आहे.
चालतंय, धन्यवाद सर.
मनापासून धन्यवाद.
बाईट घेत असताना एक आता हे क्षेत्र म्हणजे पाक त्या ऑलिम्पिककडं जाण्याच्या ह्याच्यावरती मार्गावरती आहे आणि त्या सरकार बऱ्यापैकी दखल घेते.
हां,
पण सरकारला मी ह्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की आपण ह्या बैलगाडी क्षेत्र जितक्या स्पीडनं वाढतंय, जितक्या पद्धतीने हे आता स्पर्धा मोठी व्हायला लागली, जितके म्हणजे बैलगाडी मालक असंख्य या क्षेत्रात उतरले, परंतु त्याच मानानं आता आपल्याला जमिनीची त्या जागेची कमतरता भासायला लागलेली आहे. सरकारने ह्या एक गोष्टीची अतिशय जाणीवपूर्वक दखल घेतली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी कुठं गायरान जमीन असतील त्या ताब्यात घेऊन ह्या बैलगाडी म्हणजे शर्यतीसाठी आपण आता खेड जुन्नर भागात बघितलं असेल तर ते प्रत्येक गावामध्ये असे घाट बांधलेले आहेत, बांधीव घाट आहेत, म्हणजे त्याचे एक स्टेडियम ते तयार आहे. परंतु आपल्या भागात बघितलं तर असं कुठेही जागा आता नाही, त्या उपलब्ध होत नाही.
आपल्याला
त्या त्या जागा उपलब्ध करून त्याची सुद्धा सरकारची थोडीशी त्यांनी जबाबदारी ती पहिली घ्यावी, नंतर त्या पुढच्या ऑलिम्पिक आपल्या ह्या खेळाला कुठं अजून वरच्या पातळीवरती नेता येईल हे पाहावं लागणार आहे. कारण आता बऱ्यापैकी ज्याची ज्याची परंपरा आहे, आता आमच्याच गावचं उदाहरण द्यायचं झालं तर म्हणजे 1965 सालची जाहिरात तुम्हाला मी यांच्या माध्यमातून आपल्या ग्रुपवरती यांच्या मोबाईलला मी देतो. आपण ते 65 सालची जाहिरात बघाल, त्यावेळची प्रवेश फी, त्यावेळचं बक्षीस म्हणजे काय होतं आणि आत्ताची परिस्थिती, आत्ताच्या बक्षीस योजना असतील, आत्ताचे प्रवेश फी असेल किंवा ते स्पर्धक असतील भाग घेणारे, ही पाहता म्हणजे त्याची संख्या जी पटीनं वाढलेली आहे त्या पटीनं आता रानं कमी पडायला लागली. लोकांना म्हणजे खेळायची पुढे इथून पुढं बऱ्यापैकी अडचण होणार आहे. सरकारने त्याची पूर्णपणे या ठिकाणी दखल घ्यावी आणि जे गायरन जमीन आहे त्या त्या बैलगाडी म्हणजे त्या त्या गावाला असेल किंवा बरे ठराविक या ठिकाणी त्या तालुक्याच्या म्हणजे सरकारी करून त्या बैलगाडी क्षेत्रासाठी त्यांनी तयार करावेत, एवढी माझी उपलब्ध करून द्यावेत, एवढी माझी सरकारला सुद्धा विनंती असेल.
उपलब्ध करून द्या. बघा मित्रांनो, जुने जाणते आणि ज्येष्ठ समालोचक आहेत, पुढचं मागचा भूतकाळी ज्यांनी अनुभवलेला आणि पुढचं भविष्य ज्यांनी जाणलेलं आहे ते असे प्रताप तात्या त्यांनी आत्ता मत व्यक्त केलेले आहे. निश्चित जे विद्यमान लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तुमच्या ह्या मागणीची दखल घेतील. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण पुसेगावच्या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झाले यांचा व्हिडिओ बनवत असताना या दादांनी हाक मारून बोलवून घेतली. दादा, कशासाठी हाक मारली काय सांगा? नाव काय आपलं?
संभाजी गायकवाड.
संभाजी गायकवाड. आणि गाव काय?
आम्ही नाशिक जिल्हा, पिंपळगाव बसवंत इथून.
अरे एवढ्या लांब आलाय?
हो हो.
एवढ्या लांब कशासाठी आलाय?
आम्ही पुसेगावचं मैदान बघायला आलतो, पण मैदानाबरोबर म्हटलं काहीतरी स्टॉलही घेऊन जावं.
बरं, व्यवसाय करायला?
म्हणजे भारतातलं एक नंबर मैदान आहे असं ऐकलं होतं आम्ही, त्या हिशोबाने आम्ही इथे मैदान बघण्यासाठी आलो खास.
हां, त्याच पद्धतीने तयारी सुरू आहे का?
हा, त्याच पद्धतीने एकदम जंगी तयारी सुरू आहे.
जंगी तयारी सुरू आहे.
हो.
बघा मित्रांनो, एवढ्या लांबनं व्यवसाय करायला आलेले आहेत. छंदाबरोबर नादाबरोबर व्यवसाय सुद्धा जोपासना केली जाते. दादा, काय काय बनवणार आहे मग?
आम्ही दालचा राईस, चिकन बिर्याणी, सकाळी नाश्त्याला पोहे, चहा.
बर, हां, बर, हा, नाशिकचा फेमस चहा. बघा, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कसे वेगळे दिवस आले आहेत पहा, एकदम असे उत्तम दिवस आलेले आहेत. म्हणजे नाशिकमधला व्यावसायिक आज पुसेगावमध्ये येऊन व्यवसाय करतोय आणि तोही बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून. काय म्हणजे संकल्पना कशी सुचली, किती इन्व्हेस्टमेंट केली सगळ्या स्टॉलला? का पहिला स्टॉल आहे?
ही सर्वसाधारण आमची 50 40 50 हजाराचं आमचं.
इकडे बॉबे आहेत, बॉबे पण आहे.
बॉबेत पण आहे,
बरं बरं
लहान लहान मुलं येतील त्यांच्यासाठी पण बॉबे ठेवलेले आहे.
बरं बरं बरं.
वडीलधारी माणसं, छोटे छोटे मित्र, कंपनी.
बरं, सकाळपासून व्यवसाय किती झाला, किती किती वाजता स्टॉल लावलाय?
आणि आता सकाळी 6 वाजता सुरू केला आहे, पण 8 पासून आता थोडे थोडे जसजसे लोक येत आहेत तसे तसे नाश्त्याला रिस्पॉन्स चांगला भेटू राहिला.
बघा दादांनो, मित्रांनो,
पोहे एक नंबर आहे, मग तुम्ही पण टेस्ट करून बघा आणि तुम्ही सांगा.
हो हो, चालतंय, असू द्या. चला, तुम्हाला शुभेच्छा. एवढ्या लांब व्यवसाय करायला आहे, निश्चित मला सांगा किती व्यवसाय झाला.
धन्यवाद, नक्की सांगू.
गणेश ढाकणे.
कुठनं आलाय?
आम्ही आलो वरुड वरुड जवळका, जिल्हा अकोला.
कुठून? अकोला. किती किलोमीटर आहे?
900 किलोमीटर येतात आहे ट्रेननं.
900 किलोमीटर. कसं आलाय? ट्रेननं आलेत. बघा मित्रांनो, 900 किलोमीटरवरून आलेले ते आणि एवढ्या लांबनं सगळे दाखल झालेत.
हो.
कधी निघाला होता अकोल्यावरून?
आम्ही काल निघालो 3:30 वाजता.
बरं, एवढ्या लांब कशासाठी?
हे धाव पट बघण्यासाठी.
बैलगाडी शर्यत पाहण्यासाठी का?
हो.
बरं मित्रांनो, बैलगाडी शर्यत पाहण्यासाठी एवढे लांब आलेत. चला, आनंद घ्या, सुरक्षितरित्या बैलगाडी शर्यत पहा आणि निकाल रेषेसमोर थांबू नका. वरती अशी नैसर्गिक बाल्कनी आहे, एकदम नॅचरल, आणि इकडं आपली रेग्युलर बाल्कनी पण आहे, त्याचा उपयोग करा आणि सहकार्य करा.
हो. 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 हो.
धन्यवाद. ते नाव काय आपलं दादा?
नमस्ते. सोहम रगडे, बीड.
गाव कुठलं? बीड. कोणता नंदी घेऊन आलाय?
बुलेट.
बुलेट आलाय बघा मित्रांनो बीडवरनं. अजून कोणते आणलेत नंदी?
सत्या.
सत्या आणि बुलेट. कसं नियोजन आहे?
चांगला न्यूज.
बरं, चला, शुभेच्छा. ह्याचं ना सत्या आणि हे बसलेले दोन शंभू आणि पिस्टन.
शंभू आणि पिस्टन.
गाव कुठलं तुमचं?
बीडच.
बीडवरनं आलाय. कसं काय पैरे आहेत?
आहे तर चांगलं पाहिजे.
हेच पैरे आहेत का वेगवेगळे आहेत?
ही घरची गाडी आहे, वेगळे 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 त्यांनाच माहिती.
घरचे. आणि सत्याचं कोणाबरोबर? बरं, त्यांनाच माहिती. बरं, चला, शुभेच्छा.
चालते.
मित्रांनो, शनी शिंगणापूरकरांचा हिरा पण आलाय. तर नाव काय तुझं?
ऋषिकेश सांगळे, नाशिक.
गाव कुठलं? नाशिक. कोणते कोणते नंदी आणलेत? नाव काय याचं?
लक्ष्मण देव आहे.
लक्ष्मण आणि देवा. कसं काय नियोजन आहे लक्ष्मणचं देवाचं?
घरचा साज पण.
घरचाच साज पळणार. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, यवतमाळवरनं बादशाह पण आलाय. कसं काय नियोजन आहे बादशाचं? कुणाबरोबर पळताना दिसणार आहे? हा पायरा पायरा कोणाबरोबर आहे बादशाचा? छोटा रायफल. कुठला आहे तो? बारामतीचा छोटा रायफल हा पळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रॉकेट आणि फायर. गाव कुठलं रॉकेट आणि फायर? अंजीर भिवंडी. मित्रा, नाव काय तुझं?
पंकज आलुरे, नागण, अक्कलकोट.
कुठलं गाव? अक्कलकोटवरून. आणि कोणते कोणते नंदी आणलेत, नावं सांग ना. शंभू आणि शंभू आणि अधिकार.
अधिकार.
शंभू आणि अधिकार आलेत. कसं काय पायरा आहे?
घरचा साज आहे.
घरचाच साज आहे. बरं, चला, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा दादा. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरवरनं बाजी आलाय. कसं काय नियोजन आहे दादा?
इकडचंच आहे, कराडकडचंच आहे.
कराडकडचा बैल आहे. बरं, चला शुभेच्छा. अजून कुठला आणला नंदी काय कुठं आहे? बरं मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरवरनं विघ्नहर्ता पण दाखल झाला आहे मैदानामध्ये. नमस्ते, काय सांगाल? नाव सांगा प्रेक्षकांना तुमचं एकदा.
आनंद कातारे.
बरं, आणि कोणते कोणते नंदी आणले? त्याचं नाव काय?
मोने.
मोने. अजून कुठला आणलाय? तिकडं पलीकडचा तो व्हाईट कलरचा देवा. आणि हा मोन्या देवा.
मोने.
गाडी कशी पळणार आहे? वेगळी का एकत्र?
नाही, वेगवेगळी आहे.
देवा बरोबर कोण आहे?
देवाबरोबर अकलूजचा पक्ष आहे.
अकलूजचा पक्ष आहे. आणि ह्याच्याबरोबर?
याच्यासोबतच अकलूजचा पक्ष.
आणि ह्याच्याबरोबर?
याच्यासोबत कुठं तुमचा? बबले.
बबले आहे बरोबर. अकलूजचा बबले. बरोबर. चला शुभेच्छा. ह्याचं नाव काय दादा? सोन्या. गाव कुठलं सोन्याचं? सातोना. कुठं आलं हे? जालना. जालना. आणि पलीकडचा बादल पण आलाय बघा मित्रांनो. चला शुभेच्छा. काय? तुफान. आणि पलीकडच्याचं गाव कुठलं तुफान शिवाचं? शिर्डीवर आलेत. पैरे कसे वेगवेगळे आहेत का हेच पैरे आहेत? हेच घरचीच गाडी का? बरं, चला शुभेच्छा. साई आलाय मित्रांनो. पलीकडचा तो बसलेला शंकर. मित्रांनो, राजा आणि वजीर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाल्यात आणि आपल्याला भेटलेले शाकीरभाई आणि ही जाकीरबाई बसले तिथं. शाकीर जाकीर तात्या दोघांचंही मैदानात स्वागत झालेलं आहे. क्या रोटी खा रहे हो क्या? जेवण करताय? बरं बरं. काय सांगाल, कसं काय नियोजन आहे मग? किती किती नंदी आणलेत, कुठले कुठले आहेत?
राजा आहे, सम्राट वजीर आहे, शंकर आहे, साई आहे, चिमण्या आहे.
हां, बर, चिमणी आहे. किती नंदी झाली सगळे टोटल?
तर भरपूर येईल, 7-8 नंदी येईल.
हा, 7-8 नंदी आले का?
हा.
बरं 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 बरं. कसं काय राजाचं कसं काय नियोजन आहे?
राजाचं पण चांगलं नियोजन आहे.
कोणाबरोबर दिसतं?
चांगलंच आहे.
बरं. चिमण्याचं?
चिमण्याचं पण आहे चांगलंच नियोजन.
पहिली जोडी पळाली का?
हो, जुनेच जोडी आहे.
जुनी जोडी का? राजा?
राजा पण हा.
पहिला पळालेला आहे. बरं. आणि साईचं?
साईचं तर पण तसंच.
तसंच. पहिल्या सगळ्या जोड्या पळाल्या, नवीन पायरा कोणच नाही ना?
नवीन पायरा फक्त वजीरला आहे.
वजीरला नवीन पायरा आहे.
हो.
एकूण किती नंदीत?
7-8 नंदी आता हे 4 आहे ते.
ये या लवकर, चल चल चल.
त्याचं नाव छावा.
छावा. गाव कुठलं?
गाव लोणी प्रवरा, शिर्डी.
शिर्डी, लोणी प्रवराचा छावा. आणि ह्याचं?
त्याचं नाव सांबा.
सांबा. लोणी प्रवरा नगरमध्ये कुठं राहता?
लोणी प्रवरा शिर्डीजवळ, साईबाबा शिर्डीजवळ.
कुठल्या मेन हायवेला का?
हा, मेन आहे.
गावाचं नाव दाड?
लोणी प्रवरा.
लोणी प्रवरा प्रॉपरच.
प्रॉपर लोणी प्रवरा.
विखे साहेबांच्या गावचं तुम्ही.
विखे साहेबांच्या गावची.
बरं, चला शुभेच्छा. मित्रा, नाव काय तुझं?
सोन्या खळगे.
गाव कुठलं?
वडवणी.
वडवणी. आणि हा बीड.
वडवणी, जिल्हा बीड.
बरं. आणि कोणते कोणते नंदी आले, त्याचं नाव काय?
तो पिस्टन आहे, तो सर्किट आहे.
पिस्टन, तो पलीकडचा सर्किट. आणि तो पलीकडचा सावलीला बांधलाय तो?
तो नाही.
तो नाही आपला का? बरं, ही दोनच आहेत का? कसं काय नियोजन आहे ह्याचं?
यांचे नियोजन आता आहे की बऱ्यापैकी आहे नियोजन.
चांगले केलेत नियोजन.
हा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.